जय गजानन भाविकांनो, मी विवान विठ्ठल ठाकरे. मी तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन. श्री गुरु गजानन सेवा महाराजांचे दिव्य अनुभव या भागात आज आपण श्री प्रकाश भिकाजी पटवर्धन, तळेगाव दाभाडी, पुणे, मुखोद्गत पारायण करते या माऊलीचा अनुभव पाहणार आहोत. अनुभवाचे बोल आहेत गुरुकृपेच्या अमृतधारा. अनुभवाचं शब्दांकन आहे श्री रवींद्र जोशी काका. जय गजानन. मी प्रकाश भिकाजी पटवर्धन, रायगड जिल्ह्यातील पेनगावचा मूळ रहिवासी आणि शेगाव निवासी सद्गुरू गजानन महाराजांचा निस्सीम सेवक भक्त. प्राथमिक शिक्षण असलेल्या कैलासवासी भिकाजी पंत आणि माऊली आनंदीबाईच्या पोटी 4 जुलै 1955 रोजी माझा जन्म झाला. माझ्या आई वडील दोघेही अत्यंत धार्मिक वृत्तीचे निस्सीम गणेश भक्त होते. अशा धार्मिक संस्कारित घरात माझे बालपण गेल्याने श्रद्धेने आणि कष्टाने जगण्याचा कानमंत्र मिळाला. माझे प्राथमिक शिक्षण रायगड जिल्ह्यातील पनवेल येथे झाले. पुढे आई वडिलांच्या निधनामुळे पुढील शिक्षणासाठी मी ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली येथे मोठ्या भावाकडे अर्थात मधुसूदन दादाकडे आलो. डोंबिवलीतच माझे SSCचे पर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले आणि त्यानंतर ITIमधून वेल्डिंगचे शिक्षण पूर्ण केले. बरोबरच कम्प्युटरचेही ज्ञान मिळविले. त्या पात्रतेमुळे टेल्को पुणे या कंपनीत नोकरीला लागलो. प्रोडक्शन विभागात 25 वर्ष नोकरी केली. दरम्यान 4 मे 1982 रोजी माझा विवाह सौ प्रीती हिच्या बरोबर झाला. पुढे प्रणव आणि प्राची ही दोन अपत्ये झाली. अपार श्रद्धाळू, जिद्दी, समर्पित अशा सौ प्रीतीच्या भक्कम साथीमुळे माझे कौटुंबिक जीवन तर मधल्या छान झालेच, त्याचबरोबर आम्ही उभयंता सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणी समर्पितपणे सेवारत झालो आणि सद्गुरूंच्या कृपाप्रसादाने जीवनयात्रा परम आनंददायी झाली. खरं म्हणजे 1973 साली मी मुंबईतील मुलुंड येथील लहान भावाकडे राहत असताना त्याच्या सांगण्यावरून व आग्रहावरून श्री गजानन विजय पोथी वाचनाकडे वळलो आणि सदोदित सद्गुरू गजानन महाराजांचे स्मरण करू लागलो. पोथी वाचनातील आनंद प्रतिदिन वाढू लागला आणि प्रसंगा प्रसंगात श्री महाराजांच्या कृपा आशीर्वादाची प्रचितीही येऊ लागली.
सद्गुरु स्मरण जप करीत असताना जर प्रपंचाचेच विचार मनी थैमान घालू लागले तर लक्षात येते की आपण सद्गुरूंपासून खूप खूप दूर आहोत. मात्र स्मरण जप करताना जर सद्गुरूच दिसू लागले तर नक्की समजावे की आपण सद्गुरूच्या जवळ आलेलो आहोत. आणि मग मनातील भय, चिंता, दुःख, संकटे आपोआपच दूर होऊ लागतात. आपल्या मनाचा देवारा स्वच्छ झाल्याखेरीज सद्गुरु दर्शन सद्गुरुपा नाहीच. अपार श्रद्धेतून समर्पित भावनेने सन्मार्गाने वाटचाल केली की सद्गुरु कृपावंत होणारच. गती आणि मती एकवटली की सर्व क्षेत्रात प्रगती होणारच. हे मी आजवरच्या वाटचालीतून आणि आलेल्या अनुभवांवरून ठामपणे सांगू शकतो. गोरेगाव मुंबई येथील श्री गजानन महाराज मंदिरातील पूज्य बाळापुरे काका यांनी मला पोथी वाचनासंदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनीच सांगितले की हळूहळू पोथी पाठ व्हावी, न पाहता एक एक अध्याय म्हणायचा सराव करीत राहिलो की पाठांतर होणारच. मग मी त्यांचे सांगणे मनावर घेतले. ध्यासासह अपार श्रद्धेने श्री गजानन विजय पोथी पाठ करू लागलो. स्वेच्छा सेवानिवृत्तीनंतर तळेगाव दाभाडे येथील कायम वास्तव्यात पोथी वाचनाला, पारायणाला अधिक बळ आले. पुढे प्रत्येक पौर्णिमेला तळेगावातील श्री गजानन महाराज मंदिरात भक्तगणांसमोर श्री गजानन विजय पोथी वाचन सुरू केले. 7-8 वर्षांपूर्वीची गोष्ट. पौर्णिमेचाच दिवस. नित्य नियमाप्रमाणे श्री गजानन महाराज मंदिरात भक्तगणांसमोर श्री गजानन विजय पोथी वाचन सुरू केले. सारे भक्त तल्लीन होऊन ऐकत होते. 13वा अध्याय पूर्ण होता होता एकाएकी प्रचंड वादळ आले. सोसाट्याच्या वाऱ्याने माझ्यासमोर असलेल्या पोथीची सुटी सुटी पाने उडाली. काय करावे कळेना. मनाने श्री महाराजांचा धावा केला. आता पुढचे अध्याय मी कसा वाचणार? मनाने हा प्रश्न श्रोत्यांसमोर होता. आणि श्री महाराजांना आवाहन करून 14व्या अध्यायासमोर पोथी नसताना मी बोलू लागलो. श्री महाराजांची कृपा अशी थोर की त्यांनी त्या दिवशी माझ्याकडून 14 ते 21 अध्याय भराभर पाठ केल्यासारखे वदवून घेतले. पोथी पूर्ण झाली. सद्गुरु कृपेने मन भरवून आले. आनंद अश्रूंनीही डोळे पाणावले. समोर बसलेले सर्व भक्त माझे पोथी पाठांतर पाहून चकित झाले. कौतुकाचा वर्षाव झाला. मला माहीत होते हे पाठांतराचे कर्तृत्व माझे नव्हते, सद्गुरूने ते माझ्याकडून करवून घेतले होते.
करते करविते तेच होते. श्री महाराजांच्या कृपेने मी तळेगावातील श्री गजानन महाराज मंदिराचा एक ट्रस्टी झालो. त्या माध्यमातूनही सेवा करण्याचे भाग्य मला लाभले. पोथी पाठांतरानंतर मला पारायण करताना एक अलौकिक आनंद मिळतो. कुठेही पारायणाला गेलो की मनोमनी श्री महाराजांना आवाहन करतो आणि मग श्री गजानन विजय ग्रंथातील अध्यायामागून अध्याय मुखातून सुरू होतात. कुठे थांबणे नाही, कुठे अडखळणे नाही. 21 अध्यायानंतरच थांबतो. ही सारी किमिया श्री महाराजांचीच. त्यांचेच त्यांच्या चरणी अर्पण करण्याचे भाग्य लाभले, हेच माझे परमभाग्य. सन 2003 माझ्या पायाचे मोठे ऑपरेशन झाले. खुब्याचे हाड नकली जोडलेले, काठीच्या आधाराने चालणे सुरू झाले. तरीही सलग 8-8 तास पारायणाची बैठक व्हायची. कोणताही त्रास न होता, कारण वेदना घेणारा रक्षण करता सद्गुरुरायाच. 2011 साली अपार श्रद्धेने सद्गुरू माऊलीच्या दर्शनाच्या ओढीने मी श्री क्षेत्र शेगावच्या 13 वाऱ्या केल्या. या दरम्यानची प्रचिती अशी की माझ्या पायाच्या अपंगत्वामुळे मला त्रास होईल की काय, म्हणून चिंचवड पुणे येथील एका भक्ताच्या स्वप्नात श्री महाराजांनी येऊन सांगितले की भक्त पटवर्धनाला शेगावसाठी सोबत करीत जा. ही गोष्ट जेव्हा त्यांनी मला सांगितली तेव्हा सद्गुरूबद्दलच्या प्रेमाने ऊर भरून आला. डोळे वाहू लागले. किती किती सांभाळ करणार माझा गुरुमाऊली. कुठल्या कुठलाही त्रास आपल्या भक्तांना होऊ नये म्हणून श्री महाराज लाखो लाखो भक्तांची सोबत करीतच असतात. अष्टोप्रहर आजीवन बरसत राहणाऱ्या या परत्या गुरुकृपेच्या अमृतधारा त्या कोणत्या? आजवर मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण, नाशिक, अकोला, नागपूर, यवतमाळ, पुणे, रायगड, इंदोर, मथुरा इत्यादी इत्यादी अनेक ठिकाणी असंख्य भक्तांच्या घरी सण उत्सवात सार्वजनिक ठिकाणी श्री गजानन विजय पोथीची पारायणे केली, ती मोजली नाहीत. कारण श्री महाराजांची सेवा कधी मोजायची असते का? तरीही 200-300 ठिकाणी नक्कीच. सद्गुरू माऊलीच्या सेवेची फळे आम्ही सारे कधीपासूनच चाखतो आहोत. किती किती प्रसंग सांगावेत, किती किती अनुभव दृष्टांत सांगावेत. श्री महाराजांच्या कृपेने माझ्या कुटुंबातील सर्वांचे दैन्य दुःख दूर झाले आहे. याशिवाय असे असंख्य भक्त आहेत की ज्यांचे घरी मी श्री गजानन विजय पोथीचे पारायण केले आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबावर आलेली संकटे दूर झाली, दुःखे दूर झाली. ही सारी पारायणाच्या माध्यमातून झालेली श्री महाराजांचीच कृपा.
तळेगाव दाभाडे येथील श्री गजानन महाराज मंदिरात प्रतिवर्षी त्रिपुरी पौर्णिमेला फुलांच्या पाकळ्यांची अतिभव्य नयन मनोहर आरास असते. त्या रात्री संपूर्ण मंदिर दीप उत्सवाने जगमगू लागते. हजारो भक्तजनांची गर्दी होते. एका त्रिपुरारी पौर्णिमेची गोष्ट. कितीतरी त्रास कष्ट करून गुलाब पाकळ्यांची फुलांची भव्य सुंदर आरास केली होती आणि एकाएकी वादळी वारा सुरू झाला. सगळे सगळे विस्कटले जाणार हे पाहून आम्ही सारेजण चिंतित झालो आणि आम्ही श्री महाराजांनाच साकडे घातले की महाराज, करते करविते तुम्हीच आहात, संकट निवारक तुम्हीच आहात, कृपावंत व्हा, कृपा करा. आणि आश्चर्य म्हणजे श्री महाराज कृपावंत झाले. जादू व्हावी तसा आलेला सोसाट्याचा वारा व पाऊस एकदम थांबला. फुलांची अतीव सुंदर आरास आणि रोषणाई हजारो भक्तांनी निर्विघ्नपणे पाहिली. केवढी ही सद्गुरु कृपा. व्यक्तिगत, कौटुंबिक, सार्वजनिक जीवनात येणारी संकटे निवारण्याची ताकद फक्त आणि फक्त सद्गुरूमध्येच आहे. तुम्ही अंतकरणापासून समर्पित होऊन आर्तपणे गुरुमाऊलीचा धावा केल्यास त्यांची सोबत मिळतेच असा माझा ठाम विश्वास आहे, श्रद्धा आहे. ज्ञानाने स्वतः येऊन पताका व्हावे, श्रद्धेने स्वतः येऊन अंगण शिंपावे, भक्तीने स्वतः येऊन रांगोळी काढावी, निष्ठेने स्वतःहून दीप लावावेत, प्रेमाची कारंजी तिथे मनसोक्त व्हावीत आणि आकाश या साऱ्यांपुढे तोकडे वाटावे. असे हे गूढ आत्मज्ञान सद्गुरु कृपेनेच उलगडले जाते, त्याची प्रचिती येऊ लागते. सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या पोथी वाचनातून अपार श्रद्धेने 1973 पासून सुरू झालेली माझी सद्गुरू सेवा दिवसेंदिवस वाढतच आहे. श्री महाराजांच्या कृपेने श्री गजानन विजय पोथी मुखोद्गत झाली. शेकडो हजारो भाविकांच्या मनी या माध्यमातून श्री महाराजांबद्दल प्रेम भाव वाढविण्याची संधी लाभली. त्यामुळे आज येथे जेथे जातो तेथे सद्गुरू माझा सांगाती चालविती हाती धरून या अशी माझी अवस्था झाली आहे. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम च प्रतिगच्छति. आकाशातून पडणारे पाणी जसे अनेक अनेक मार्गांनी शेवटी सागराला जाऊन मिळते, तसे कुठल्याही देवरूपाला केलेला नमस्कार शेवटी त्या एकाच ईश्वराला जाऊन पोहोचतो. हे जसे आहे तसेच वाचन, मनन, चिंतन, ध्यान, धारणा, जप, तप, तीर्थयात्रा कुठल्याही माध्यमातून केलेली सेवा सद्गुरू माऊलीकडे पोहोचतेच.
आज स्वतःबरोबरच पारायणाच्या माध्यमातून हजारो हजारो भक्तांच्या मनी असलेली गुरुभक्ती दृढ करण्याची, वृद्धिंगत करण्याची सुसंधी मला लाभली. यापेक्षा परमभाग्य ते कुठले? शेवटी श्री महाराजांचे चरणी साष्टांग नमस्कार. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला नावरूप कोठून त्याला, नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. जय गजानन.